जयंती नाल्यातून थेट पंचगंगा नदीत मिसळणाऱ्या रसायनमुक्त व अशुद्ध सांडपाण्यामुळे निर्माण झालेली गंभीर परिस्थिती हिंदू जनसंघर्ष समितीने आज प्रत्यक्ष पाहणीद्वारे उघड केली. STP प्लांटला दिलेल्या भेटीत प्लांटची क्षमता अत्यल्प असून येणाऱ्या पाण्यापेक्षा अनेक पट अधिक सांडपाणी थेट नदीत जात असल्याचं समितीने निदर्शनास आणलं. उद्यमनगर, YP Pawar नगर या औद्योगिक वसाहतींमधील केमिकलयुक्त सांडपाणीही नाल्यात मिसळत असल्याचं स्पष्ट झालं. गेल्या 12 ते 13 वर्षांपासून प्लांट खाजगी कंपनीकडे असून दुधाळी प्लांटसारखी आधुनिक यंत्रणा येथे नसल्याने प्रदूषण अनियंत्रित झाल्याचं समितीचं मत आहे. परिणामी पंचगंगा नदीत प्रदूषण वाढून जलचर मृत्यू, शेतीची हानी आणि इचलकरंजीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात गंभीर आरोग्य धोका निर्माण होत असल्याचा इशारा समितीने दिला. राज्य शासनाने मंजूर केलेल्या कोट्यवधींच्या शुद्धीकरण निधीचा नेमका वापर कुठे झाला, STP सुधारणा किंवा केमिकल नियंत्रित करण्याची यंत्रणा बसली का, याबाबत प्रशासन उत्तर देऊ शकत नसल्याची तीव्र नाराजी समितीने व्यक्त केली. समितीने रसायनमुक्त पाण्याचा एकही थेंब पंचगंगेत मिसळू नये, पालकमंत्र्यांनी तातडीने हस्तक्षेप करावा आणि निधीचा पूर्ण हिशोब सार्वजनिक करावा अशा मागण्या करण्यात आल्या. अन्यथा आंदोलन व जनहित याचिकेचा इशाराही यावेळी देण्यात आला.